नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता हवालदार कदमला म्हणू लागतो, तुम्ही दोन मिनिटं जरा बाजूला व्हा, मला यांच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं. नाना निखिल जरा मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा हवालदार कदम म्हणू लागतो, ठीक आहे पण दोन मिनिटात काम झालं पाहिजे, नाहीतर सर आम्हाला ओरडतील. आता लगेच राया नाना आणि निखिलला बाजूला घेऊन जातो. तेव्हा जीजी मात्र रायाकडे रागाने बघू लागते आणि म्हणू लागते, आता काय कान भरवतोय हा रायाना, काही समजायलाच मार्ग नाही. तेव्हा लगेच आता राया, नाना आणि निखिल तिघेही आता इथे एक प्लॅन करत असतात. रायाने सांगितल्याप्रमाणे आता नाना आणि निखिलला सगळं काही करायचं असतं. त्याच वेळेस आता लगेच मंजिरीच्या रूममधनं जय बाहेर येतो. आता मात्र जय रायाला नाना आणि निखिल बरोबर खुसूरफुसूर बोलताना बघताच ओरडतो आणि मला लागतो, हवालदार कदम, हे सगळं काय चालू आहे? हा एक मित्र आहे का इथे आलेला यांना भेटण्यासाठी? काय चालू आहे हे सगळं? तो एक चोर आहे, गुन्हेगार, आणि त्याला तुम्ही असं मोकळं सोडलं? पकडा त्याला पटकन. आता लगेच हवालदार सर्व मिळून इथे रायाला पकडतात. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, चला लगेच आता याला आतमध्ये टाकायचंय आणि हा लवकरात लवकर बाहेर पडणार नाही याची काळजी मी घेणार, असे म्हणून आता लगेच रायाला घेऊन हवालदार तिथनं निघालेले असतात. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, बरं झालं घोरपडे, तू हे समजा का करतोय माहिती आहे? कारण तुझ्या बुडाला आग लागली आणि मला हेच करायचं होतं, तुझ्या बुडाला आग लागायची होती आणि आता तू स्वतःच मला कसं बाहेर काढणार ना हे बघस तू आता, असे म्हणून राया आता तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे घरी मात्र शशिकला आपल्या रूममध्ये बसलेली असते. आता मात्र शशिकला म्हणत असते, अरे बापरे किती लागलंय मला, असं कसं कोणी कुणाबरोबर वागू शकतं, काही वयाचं भान नाही काय नाही, आजकाल लोक कसेही वागतात कुणाशी, खरंच ना किती मारलंय त्या रायाने मला, असे आता स्वतःशीच बडबड करत असते. त्याच वेळेस रुजिदा आता तिला जेवण घेऊन येते आणि मग लागते, अगं मम्मी जेवण करून घे ना गं थोडंसं, तुला खरंच खूप दुखतंय का, असे म्हणून रुजिदा आता शशिकलाच्या हाताला हात लावते. त्याच वेळेस शशिकला जोरजोरात ओरडू लागते आणि मग लागते, अगं रुजुदा काय करते, खरंच मला माझा त्रास सहन होत नाहीये गं, बघ ना त्या रायाने माझी कशी अवस्था केली, बघ ना गं किती त्रास होतोय मला. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मम्मी सगळं काही ठीक होईल, तू शांत हो बघू, आता जयने रायाला आतमध्ये टाकले की नाही, मग तू नको काळजी करू, लवकरात लवकर तू बरी होशील, थांब मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते, तू जेवण करा आणि जर काही लागलं तर मला आवाज दे, असे म्हणून रुजिता त्या रूममधनं बाहेर जाते. त्याच वेळी शशिकला लगेच आता तिच्या हातात आणि गळ्यात जी पट्टी बांधलेली असते ती पट्टी काढून फेकते आणि आता जेवण करू लागते आणि हसत म्हणू लागते, काय नाटक करत बसले ना मी, या घोरपडेने पण ना मला कसल्या संकटात टाकलंय, किती पट्ट्या लावल्यात, अशाने तर मला खरंच आजारी असल्यासारखं वाटतंय, खरंच आत्ता मी किती कळवळले होते, असं वाटलं की मला खरोखर लागलंय.
पण मी हे सगळं नाटक करते हे तर मी विसरलेच होते. पण नाही नाही, मला हे नाटक करावंच लागेल, नाहीतर सगळ्यांसमोर माझं खरं येईल बरं का. त्यामुळे आता मला हे नाटक करावंच लागेल. आणि मस्त आता राया तिकडे जेलमध्ये राहील आणि मी इकडे घरी आयतं सायतं जेवत बसेन, सफरचंद खाईन, आराम करेल आणि मस्त सगळं काही ठीक छान होईल, हो की नाही, असे म्हणून आता शशिकला हसत हसत असते. त्याच वेळेस आता दरवाज्यातनं निखिल, ईशा आणि रुजिदा तिघेही डोकावून बघत असतात. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, बघ बघ ताई, अगं मम्मी हे सगळं नाटक करते आणि मम्मीच्या या नाटकामुळे रायाला तिकडे जयने आतमध्ये टाकलंय, जेलमध्ये टाकलंय आणि आता आपल्याला काही करून मम्मीचं हे नाटक समोर आणावंच लागेल आणि रायाला सोडवावंच लागेल. रुजिदाला मात्र रायाचा राग आलेला असतो, त्यामुळे तू काही न बोलता तिथनं निघून जाते. तर इथे आता जयने रायाला पोलीस स्टेशनला आणलेलं असतं आणि आता लगेच रायाला जेलमध्ये टाकतात. जय मात्र त्याच्याकडे बघून हसत असतो. रायाच्या हातात आता गणपती बाप्पाची मिस फायरने दिलेली मूर्ती असते. राय मात्र आता डोळे भरून त्या मूर्तीकडे बघत असतो. त्याच वेळी जय मात्र त्या मूर्तीकडे बघूनही हसत असतो. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, अरे घोरपड्या, निदान माणसाला नाही देवाला तरी लाज, त्याच्यासमोर तरी असा वागू नकोस. तेव्हा लगेच जय हसू लागतो. त्याच वेळेस राय म्हणू लागतो, देवाला जर कधी राग आला ना तर तुला संपवून टाके ना, तुला इथेच खाक करून टाकेल, एवढं मात्र लक्षात ठेव. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे बापरे हो का, सॉरी सॉरी हा, चुकलं. पण राया, अरे तू मगाशी त्या मंजिरीला तुझ्या मिस फायरला कसलं वचन देत होता, तू उद्याच्या उद्या इथून सुटशील आणि लवकरात लवकर इथून बाहेर पडणार आहे, कसलं वचन देत होता, प्रॉमिस देत होता ना, पण हे कसं शक्य आहे राया? अरे तू माझं शिकार आहे माझी, आणि इथे सावटही माझंच असतं, ते येतही माझ्या हातनं आणि जातही माझ्याच हातनं, पण नाही नाही मी तर शिकार जाऊच देणार नाही, त्यामुळे तू कसा जाणार आहे राया? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, शिकार जरी तुझी असली ना तरी जंगल तुझं नाही आहे, त्यामुळे तू काळजी करू नको, बघ उद्या जे होतंय ना ते तू बघत राहशील. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय होणार आहे राया उद्या नेमकं, तू सुटणार आहे आणि मी तुला सोडणार आहे? नाही, तू गुन्हेगार आहे, त्यामुळे मी तुला आता काही सोडणार नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, घोरपड्या तू उद्या बघशील, अख्ख्या गावासमोर मी कसा निर्दोष सिद्ध होतोय ते बघशील आणि स्वतः तुम्हाला इथनं सोडवशील. तेव्हा लगेच आता जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, हो राया हे शक्यच नाही आहे, मी तुला इथनं कधीही सोडणार आहे, असे आता जय मनाशीच म्हणू लागतो. तर इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी निखिल आता रुजिदा आणि ईशाला रायाने सांगितलेला प्लॅन सांगू लागतो. त्याच वेळेस आता ईशा म्हणू लागतो, अरे बापरे किती भारी प्लॅन आहे, राया दादानी एवढा भारी प्लॅन केला, खरंच राया एक नंबर या. त्याच वेळेस आता लगेच ईशा रुजिदाला म्हणू लागते, बघ ना ताई, मम्मी हे सगळं नाटक करते आणि राया तिकडे जेलमध्ये, त्यामुळे आपल्याला रायाने सांगितलेल्या प्लॅननुसार सगळं काही करावं लागेल आणि रायाला सोडवावं लागेल बरं का.
ताई तू मदत करशील ना गं? तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, हे बघा मला यात ओढू नका, मला त्या रायाला मदत करण्याची इच्छाही नाही आणि मला वाटतसुद्धा नाही त्याला मदत करावी म्हणून. तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, अगं ताई पण. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, हे बघा मी मम्मीला यातलं काहीही सांगणार नाही, तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुम्ही करा, तुम्हाला काय घोळ घालायचे आहेत ना ते तुम्ही घाला, पण या सगळ्यात मला ओढू नका, माझी इच्छासुद्धा नाही आहे. तेव्हा ईशा म्हणू लागते, अगं ताई असं काय करते, अगं आठव ना जेव्हा तुझ्या मुलीला रायानेच वाचवलं होतं त्यावेळेचे सगळे काही क्षण आठव ना, कसा तो तुझ्या मदतीला धावून आला होता, अगं त्याने किती अडचणीत तुला मदत केलेली आठव ना, मग तू कसं विसरू शकते, अगं त्याने तुला एवढी मदत केलेली असतानाच आज त्याला गरज आहे म्हणून तू लगेच मागे फिरते, तू नाही मदत करणार का त्याला? तेव्हा रुचिता म्हणू लागते, हे बघ ईशा मला ते काहीही माहिती नाही आहे, मी मदत करणार नाही म्हणजे नाही, तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, ठीक आहे ताई तुला नाही मदत करायची ना तर तू नको करू, पण निखिल मला सांग आपल्याला कधी आणि कुठे आणि केव्हा काय करायचे मला सांग, मी नक्की तुला मदत करेल. आता निखिल लगेच ईशाला सगळा काही प्लॅन सांगू लागतो. मग आता त्यानंतर रायाने सांगितल्याप्रमाणे सगळं काही ठरलेलं असतं. इकडे आता पंढरपुरात गावात इथे डिपिकलने पाणीपुरीवाल्याचं सोंग घेतलेलं असतं. आता डिपिकल एकदम भारी अशी पाणीपुरी विकत असतो. त्याच वेळेस नाना आणि निखिल येतात आणि त्याच्याकडे पाणीपुरी खात असतात. तेव्हा लगेच नाना निखिलला म्हणू लागतात, निखिल पण याला जमेल ना रे? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, मला ना जरा थोडंसं टेन्शन आल्यासारखं वाटतंय म्हणून विचारतोय निखिल. तेव्हा निखिल म्हणू लागतो, नाना तुम्ही टेन्शन घेऊ नका, नक्की त्याला जमेल. इथे आता डिपिकलने दाढी लावलेली असते, डोक्यालाही उपरणं गुंडाळलेलं असतं. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, बाबूजी आप मस्का मार के मुझे पानीपुरी दोगे ना? तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, अरे बेटा पानीपुरी मस्का लगा के नहीं देते, पानीपुरी तर चाट लगा के देते, आता जमलं ना मला, असे म्हणून डिपिकल हसू लागतो. त्याच वेळेस निखिल म्हणतो, हो डिपिकल भाऊ एकदम भारी जमला. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, जमणारच, आमच्या शेजारी एक पाणीपुरीवाला भैया राहतो ना, त्याचं बघून बघून शिकलोय मी, तुम्ही नका काळजी करू, मी सगळं काही व्यवस्थित करेल, पण तुम्ही तिकडेच थांबा आणि व्हिडिओ काढा बरं का. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, हो हो नाना चला पटकन, आपल्याला आता जायला पाहिजे, आपण तिकडे थांबूया. आता लगेच डिपिकल इथे पाणीपुरी तयार करू लागतो आणि सगळ्या लोकांना आवाज देऊ लागतो, या या सर्वजण या, आज माझ्या तर्फे सगळ्यांना फ्री आहे पाणीपुरी, लवकरात लवकर या, हवी तेवढी खा. आता मात्र हे सगळं डिपिकलचं बोलणं ऐकताच लोकांची आता झुंबड पडलेली असते, सगळे लोक आता जमा झालेले असतात आणि पाणीपुरी खाऊ लागतात, खूप गर्दी झालेली असते. निखिल आणि नाना दोघेही डोकावून बघत असतात. त्याच वेळेस आता ईशाही इथे शशिकलाला घेऊन आलेली असते. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, अगं मम्मी हे बघ ना इकडे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय बघायचंय आता, इथे माझं एवढं दुखतंय आणि तुला काय शॉपिंग करायची, इकडे बघ तिकडे बघ, फिरायचं काय चालू आहे तुझं, चल पटकन घरी. तेव्हा ईशा म्हणू लागते, अगं मम्मी इकडे बघ ना, तो बघ तो नाक्यावरती पाणीपुरीवाला नसतो का, अगं तू आज फ्री पाणीपुरी वाटतोय आणि सगळे लोक असे तुटून पडलेत मम्मी, चल आपण पण जाऊया, फ्री आहे ग. तेव्हा शशिकला म्हणू लागते हो हो चल पटकन. त्याच वेळेस तिला वाटतं की मी जर गेले आणि माझं खरं सगळ्यांसमोर येईल, मी हे सगळं नाटक करते म्हणून. नाही नाही नको नको, उगाच मी गोत्यात यायची आणि ईशा समोरही माझं सत्य यायचं, त्यामुळे नकोच, मी नाही जात. असे म्हणून आता शशिकला लगेच ईशाला थांबवते आणि मग लागते ईशा आपल्याला नाही जमणार, आपण ना नंतर कधीतरी खाऊया, मला बरं वाटल्यानंतर, आता मला त्रास होतोय ना गं, नाही जमणार मला पाणीपुरी खायला, आता चल आपण निघूया. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते अगं मम्मी असं काय करते, तुला ही पाणीपुरी खायला खूप मजा येईल. तेव्हा शशिकला म्हणू लागते कशी काय? त्याच वेळेस ईशा म्हणू लागते अगं मम्मी फ्री आहे ना, आपण सगळी संपवून टाकूया त्या माणसाची, चल ना पटकन. तेव्हा शशिकला म्हणू लागते हो का, असं म्हणते का, मग चल पटकन जाऊया. आता लगेच शशिकला आणि ईशा इकडे डिपिकलकडे पाणीपुरी खाण्यासाठी आलेले असतात. तेव्हा लगेच आता डिपिकल म्हणू लागतो बाजू हटो बाजू हटो मॅडम को आने दो, मॅडम हे घ्या तुम्हाला पाणीपुरी खायची ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते हो हो चल पटकन दे. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो कशी देऊ मॅडम, तिखट गोड कशी द्यायची नेमकं? तेव्हा लगेच आता शशिकला सांगू लागते त्याप्रमाणे आता डिपिकल इथे पाणीपुरी तयार करत असतो. आता मात्र डिपिकलने इथे शशिकलाच्या पाणीपुरीमध्ये काहीतरी पावडर मिसळलेली असते. त्याच वेळेस आता ईशा मात्र डिपिकलला बघून खुणावू लागते. तेव्हा लगेच आता डिपिकल म्हणू लागतो पण मॅडम तुम्ही खाणार कशा आहात? तेव्हा लगेच शशिकला त्याच्यावरती ओरडते आणि म्हणू लागते जसे बाकीचे लोक खाताय ना तसंच खाणार आहे मी, तुला द्यायची की नाही? तेव्हा डिपिकल म्हणू लागतो हो हो मॅडम देतो की, तुम्हाला हव्या तेवढे खा. आता एक एक करून इथे डिपिकल शशिकलाला पाणीपुरी देत असतो. शशिकलाही मात्र खूपच आवडीने खात असते. त्याच वेळेस आता इकडे नाना निखिल दोघेही आता मोबाईलमध्ये सगळा काही व्हिडिओ रेकॉर्ड करत असतात. तेव्हा लगेच आता नाना निखिलला म्हणू लागतात आता बघ या बाईची तर मज्जाच येणार आहे, आज खरंच खूप जिरणार याची. आता निखिलही खूप हसू लागतो. त्याच वेळेस आता इथे शशिकलाने भरपूर पाणीपुरी खाल्लेले असतात. आता मात्र त्या पाणीपुरीमध्ये डिपिकलने पोटदुखीचं औषध टाकलेलं असतं. आता शशिकलाचं पोट खूपच दुखायला लागलेलं असतं. तेव्हा लगेच आता ती ईशाला म्हणू लागते इश्के चल पटकन आपल्याला घरी निघावं लागेल, अरे बापरे मला अर्जंट जायचे, चल पटकन. तेव्हा ईशा म्हणू लागते अगं मम्मी असं काय करते, अगं अजून खाऊया की, बघ ना आपल्याला संपून टाकायची ना. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो हो हो अजून खाओ, तुम्हाला जेवढी लागेल ना तेवढी खाऊ. त्याच आता वेळेस आता लगेच शशिकला डिपिकलकडे बघू लागते आणि म्हणू लागते काय रे मी तुला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय, तुझी दाढी आणि हा जे गुंडाळ आहे फेटा तो कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय, नेमकं काय बघितलंय मी? त्याच वेळेस आता डिपिकल मात्र घाबरतो, शशिकला काकी मला ओळखते की काय, अरे बापरे आता तो कावरा बावरा झालेला असतो. तेवढ्यात लगेच ईशा म्हणू लागते अगं मम्मी ओळखीचाच आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते हो ना इश्के कुठे पाहिले आपण याला सांग बरं. तेव्हा ईशा म्हणू लागते अगं तो पाणीपुरीवाला नाही का नाक्यावरती असतो तोच आहे हा, आपण खात असतो ना त्याच्याकडे पाणीपुरी तोच येतो आणि मग ओळखला नाही तर काय करणार. तेव्हा लगेच आता इथे डिपिकल म्हणू लागतो बघितलं तुमची पोरगी किती हुशार आहे, अरे बापरे खरंच एक नंबर डोकं आहे तिला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो ना, बरं जाऊ दे, चल ना गं इश्के, पटकन रिक्षावाल्याला बोलवून आपल्याला जावं लागेल घरी, अर्जंट जायचंय. तेव्हा ईशा म्हणू लागते, अगं मम्मी पण पण जाऊ दे, बरं बोलावते बाई बोलावते, असे म्हणून ईशा आता रिक्षावाल्याला बोलवण्यासाठी बाजूला जाते. पण मात्र एकही रिक्षावाला मिळत नाही. तेव्हा लगेच आता इकडे शशिकलाचे बेहाल झालेले असतात. त्याच वेळेस ईशा येते आणि म्हणू लागते, मम्मी अगं एकही रिक्षावाला आपल्या घरी जायला तयार होत नाहीये, आता काय करायचं? तेव्हा आता शशिकलाला मात्र टेन्शन आलेलं असतं, अरे बापरे आता काय करायचं, आता तर मला कंट्रोल होत नाही, माझं खूप पोट दुखतंय. तेव्हा शशिकला लगेच आता आपल्या डोक्याला असणारी जी पट्टी असते ती काढून फेकते, हातातलेही पट्ट्या काढू लागते आणि मला लागते, इश्के मला पटकन घरी जायचे, धावतच निघते. आता शशिकलाने तिच्या हातातील डोक्यातील सगळ्या पट्ट्या काढून फेकलेल्या असतात आणि शशिकला पळतच घरी निघालेली असते. आता निखिलने हे सगळं व्हिडिओमध्ये रेकॉर्ड केलेलं असतं. आता नाना आणि निखिल दोघेही शशिकलाला मात्र खूपच हसू लागतात. त्याच वेळेस डिपिकल म्हणू लागतो, निखिल भाऊ जमलं की नाही मला, कैसा था मेरा रोल? तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, भैयाजी एक नंबर बढिया. आता मात्र नाना त्या दोघांकडे बघून हसत असतात. त्याच वेळेस इकडे निखिल आता आजूबाजूच्या सगळ्या लोकांना म्हणू लागतो, बघितलं तुम्ही, ही शशिकलाबाई सगळं काही खोटं नाटक करते, रायभाऊला अडकवण्यासाठी तिने हे सगळं केले. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, बघितलं ना किती खोटारडी बाई आहे. सगळे लोक म्हणू लागतात, हो ना कसली बाई ही, किती नाटक करते आणि हिने मुद्दामून रायाला अडकवले. आता सगळ्यांसमोर आता इथे शशिकलाचं सत्य आलेलं असतं. तर इथे आता नाना आणि निखिल दोघेही आता पोलीस स्टेशनला आलेले असतात. तेव्हा जय म्हणू लागतो, नाना निखिल तुम्ही दोघे इकडे कसे? नाना काय काम काढलं? अहो मला बोलवायचं ना, बरं बसा मी तुमच्यासाठी चहा वगैरे काहीतरी मागवतो, बसा बरं, काय घ्याल नाना तुम्ही, बसा ना. तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही नाही जय चहा वगैरे नको, द्यायचंच असेल तर रायाला दे. आता मात्र जयला तर धक्काच बसतो, म्हातारं काय बोलतंय हे? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अहो नाना काय बोलताय तुम्ही, रायाला द्या म्हणजे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, कसं आहे ना रायाला घेऊन जायचं आहे आम्हाला, त्यामुळे प्लीज त्याला सोड ना जय. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा नाना हे शक्य नाही, मी रायाला सोडू शकत नाही, तो गुन्हेगार आहे, त्याने गुन्हा केलाय. त्याच वेळेस आता लगेच नाना म्हणू लागतात, हो का, काय गुन्हा केलाय रायाने? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, असं काय करताय नाना, तुम्हाला माहिती नाही आहे का, अहो शशिकला काकूवरती जीव घेणा हल्ला केलाय, वार केले त्या रायाने त्यांच्यावरती, आणि त्यांची तब्येत बघितली मी, खरंच त्यांना चालताही येत नाही हो, म्हणून या रायाला मी सोडू शकत नाही. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो का, एवढी हालत केली शशिकलाची? हे बघ जय, तुला मामाने फोन केला होता की नाही हे मला माहिती नाही, पण मामाने एक वकील पाठवलाय, ते येतच असेल आत्ता. तेवढ्यात आता लगेच वकील साहेब आतमध्ये येतात. त्याच वेळेस आता लगेच जय मात्र वकिलांकडे बघू लागतो. तेव्हा नाना आता वकिलांना म्हणू लागतात, वकील साहेब आता तुम्हीच सांगा, रायाचा काही दोष नाही, त्यामुळे रायाला सोडायला पाहिजे की नाही? तेव्हा लगेच वकील साहेब म्हणू लागतात, हो रायाचा काही दोष नाही, राया निर्दोष आहे, त्यामुळे त्याला सोडायलाच हवं. तेव्हा जय म्हणू लागतो, असं कसं म्हणू शकता, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं शशिकला काकींची अवस्था आणि त्यामुळेच मी या रायाला आतमध्ये टाकले. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो का, तू तुझ्या डोळ्यांनी बघितलंय? अरे पण जय, मी माझ्या डोळ्यांनी जे बघितलं ते काय होतं? अरे ती शशिकला तर रस्त्याने पळत होती. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, काय बोलताय नाना तुम्ही, नाही नाही तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, लोकांनी तुम्हाला मुद्दामून सांगितलं असेल. तेव्हा लगेच वकील साहेब म्हणू लागतात, हो ना, आम्हाला माहिती होतं तुम्ही हेच बोलणार आहात, त्यामुळे आम्ही पुरावा सगट इथे आलोय. आता लगेच आपल्या मोबाईलमध्ये वकील साहेब इथे जयला व्हिडिओ दाखवू लागतात. शशिकला आता डोक्याच्या हाताच्या पट्ट्या काढून फेकत आता रस्त्याने धूम पळालेली असते. तेव्हा लगेच आता जय मनाशीच म्हणू लागतो, ही बाई किती मूर्ख आहे, शेवटी हिने हिचं खरं उघड पाडलंच, हिला ना अक्कलच नाही. त्याच वेळेस आता लगेच जय तो मोबाईल वकील साहेबांच्या हातात देतो आणि मग लागतो, नाही नाही मुद्दामून हे केलंय कोणीतरी हे सगळं नाना, अहो हा व्हिडिओ आत्ताचा नसेल, कदाचित आधीचा असेल. नाही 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 शशिकला काकूंची अवस्था खूप बिकट आहे, मी बघितली ना. तेव्हा लगेच नाना आणि निखिल मनाशीच हसू लागतात आणि मग लागतो, हो का जय, आताचा नाही आहे का हा व्हिडिओ? तेव्हा वकील साहेब म्हणू लागतात, आम्हाला वाटलंच होतं तुम्ही हेच म्हणणार आहात, त्यामुळे आम्ही आणखीन काही साक्षीदार घेऊन आलो. आता गावातील बरेच काही लोक आलेले असतात. तेव्हा वकील साहेब त्यांना आतमध्ये बोलवतात. आता आतमध्ये येताच नाना म्हणू लागतात, सांगा बाबांनो, सांगा शशिकला काय करत होती ते. त्याच वेळेस ते लोक म्हणू लागतात, हो सर आम्ही शशिकलाला बघितलंय, ती हे सगळं नाटक करते, तिला काहीही लागलेलं नाही, ती रस्त्याने पळत होती आणि आम्ही सगळ्यांनी आमच्या डोळ्यांनी बघितलंय. आता मात्र जयला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस राय मात्र गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन आता आतमधनं इकडे सगळी काही मजा बघत असतो आणि मनाशीच म्हणू लागतो, घोरपड्या आता बघ मी तुला म्हटलं होतं की नाही, सगळ्यांसमोर तू स्वतः उद्या मला इथनं बाहेर काढशील, हो की नाही? असे म्हणून आता मात्र जय कडे बघत राया हसत असतो. त्याच वेळेस आता लगेच वकील साहेब म्हणू लागतात, आणि जर तुम्हाला अजून काही पुरावे हवे असतील तर आम्ही कोर्टामार्फत शशिकलाच्या तपासण्यासाठी डॉक्टर पाठवलेत घरी आणि लवकरच ते तुम्हाला शशिकलाचे रिपोर्ट दाखवतील आणि तुम्हाला रायाला सोडवावंच लागेल. आता इकडे शशिकला मस्त आरामात घरी ज्यूस पित असते. त्याच वेळेस आता लगेच सिस्टर आणि डॉक्टर घरी येतात आणि म्हणतात, आम्हाला तुमचे चेकअप करायचं आहे, चला सिस्टर पटकन. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ काय करताय तुम्ही, आणि मला काही चेकअप वगैरे काही करायचं नाही आहे, मी बरी, मला खूप त्रास होतोय, हातही लावायचा नाही मला, नाहीतर बघा मी काय करेल. तेव्हा लगेच आता इथे डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा आम्ही परवानगी नाही मागत आहे, आम्ही सांगतोय तुम्हाला तुमचं चेकअप करायचं आहे मला. तेव्हा लगेच आता इथे शशिकला म्हणू लागते, ए माझ्या परवानगीशिवाय जर मला हात जरी लावला ना तरी मी पोलीस स्टेशनमध्ये जाईल आणि कंप्लेंट करेन तुमच्या विरुद्ध, मग बघा मग तुम्ही आतमध्ये जाल. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, असं काही करू शकत नाही आहे तुम्ही, कारण आम्ही कोर्टाची ऑर्डर घेऊन आलो आहे आणि आम्हाला तुमची तपासणी करायची. आता मात्र शशिकलाला तर धक्काच बसतो. तेव्हा डॉक्टर लगेच आता ती कोर्टाची जी ऑर्डर असते तो पेपर दाखवतात. शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, आता तर मी फसले, या जयमुळे हे सगळं होतंय. आता जर माझं सत्य उघड आलं तर नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे बघा मी तुम्हाला अजूनही सांगते, मला खूप त्रास होतोय, माझ्या अंगाला हातही लावायचा नाही हा. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, सिस्टर चला पटकन तपासणी करून घ्या. त्याच वेळेस आता ईशा म्हणू लागते, अगं मम्मी असं काय करते, ते म्हणतायत ते करून घे ना, नाहीतर ते पोलिसांना इकडे बोलावतील हा, आणि मग बघ तुझे खूप हाल होतील. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे गप्प बैस तू. त्याच वेळेस आता डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा तुम्ही जर कोर्टाच्या ऑर्डरचा अवमान केला ना तर तुमच्यावरती कारवाई केली जाईल, त्यामुळे आम्ही म्हणतोय तसं करा, तुमच्या तपासण्या करू द्या. तेव्हा आता शशिकला मात्र गप्प बसलेली असते. त्याच वेळेस ईशा तिच्या हातनं ग्लास हिसकावून घेते. तेव्हा आता सिस्टर लगेच शशिकलाच्या हातच्या पट्ट्या सोडू लागतात. आता मात्र पट्ट्या सोडताच बघतात तर शशिकला कुठेही जखम झाली नसते, काही लागले नसतं. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, म्हणजे तुम्ही त्या रायाच्या नावाच्या माणसाला फसवताय, त्याच्यावरती खोटी केस दाखल करताय. जर एखाद्या माणसाने एखाद्यावर खोटी केस केली ना तर त्याच्यावरतीच केस होती आणि तुम्ही त्या रायाला मुद्दामून फसवलंय, त्यामुळे तुम्हाला पोलीस स्टेशनला यावंच लागेल. तेव्हा ईशा घाबरते आणि म्हणू लागते, नाही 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 असं नका करू हो, माझ्या मम्मीवरती कुठली केस करू नका. खरं तर मम्मीला सकाळी मीच तिकडे घेऊन गेले होते, ज्यामुळे तिचं सत्य समोर आलं आणि आता राय सुटणार आहे की नाही. आता मात्र शशिकला समोर सगळं काही सत्य आलेलं असतं, म्हणजे प्लॅनिंगनुसार यांनी मला फसवलंय आणि माझ्या पोरीचा फायदा घेऊन माझं सत्य समोर आणलं. ईशाकडे मात्र आता शशिकला रागानेच बघू लागते. त्याच वेळेस ईशा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे हे सगळं काय बोलून गेली मी, आता तर बापरे माझं काही खरं नाही. तेव्हा लगेच आता शशिकला मात्र खूपच भडकलेली असते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता जय स्वतः रायाला कसं जेलमधनं बाहेर काढणार आणि रायाने मंजिरीला दिलेलं प्रॉमिस कसं पूर्ण करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.